आपल्यासोबत धनगरवाडीचे सरपंच आहेत महेश भाऊ. आता तुम्ही पाहताय तरुणांचे आयडॉल सत्यशील शेरकर आहेत. शेठबाबा स्वर्गीय सोपान शेठ शेरकर यांच्यानंतर कारखाना उत्कृष्टपणे सत्यशील शेरकर यांनी चालवलेला आहे. आता लोकांच्या मनामध्ये सत्यशील शेरकरांबद्दल भविष्यकाळातला आमदार म्हणून पाहिलं जातं. तुम्हाला काय वाटतं, सत्यशील शेरकरांच्या वाढदिवसानिमित्त तुम्ही काय शुभेच्छा आणि सदिच्छा द्याल?
दादांना शुभेच्छा, आमच्या सदिच्छा शुभेच्छा कायम स- स्वरूपी त्यांच्या पाठीशी आहे. कारण विघ्नहर साखर साखर कारखान्याची निर्मिती झाल्यानंतर या जुन्नर तालुक्यामध्ये शेतकऱ्यांचा सर्वांगीण विकास खऱ्या अर्थानं ऊसाच्या माध्यमातून झालेला आहे. आणि अं, कसं आहे, वसा आणि वारसा हा वारस हक्काने मिळत असतो, परंतु तो अं, तितक्या सक्षमपणे चालवणार तितकं अं, खंबीर नेतृत्व असावं लागतं. म्हणजे आपण जर अं, पूर्वी जर पाहिलं गेलं तर बऱ्याचशा अं, मोठ्या मोठ्या राज्यकर्त्यांना वारस हक्काने मिळालेलं सांभाळता आलेलं नाही, परंतु एक सत्यशील सत्यशील दादा शेरकर एक असं आगळं वेगळं रसायन आहे. त्यांना त्यांच्या आजोबांकडून, त्यांना त्यांच्या वडिलांकडून मिळालेलं विघ्नहर साखर साखर हा, चुलत्यांकडून, वडिलांकडून मिळालेलं जे काही स- विघ्नहर साखर साखर कारखाना आहे तो त्यांना मिळाला आणि तो त्यांनी स- अतिशय सक्षमपणे चालवण्याचं काम त्यांनी केलेलं आहे.
चुलत्यांकडून.
मोठे प्रकल्प उभे केलेले आहेत. म्हणजे इथेनॉल सारखा प्रकल्प फार मोठा उभा केलेला आहे, अ, सहवीज निर्मिती प्रकल्प उभा केलेला आहे, अ, स्लरीचा एक मोठा प्लांट उभा केलेला आहे. म्हणजे कारखान्याची दिवसेंदिवस ग्रोथ ही होत चाललेली आहे, ग्रोथ होत चाललेली आहे.
सत्यशील शेरकरांचा वाढदिवस बारा तारखेला आहे. तेरा तारखेला शरद पवार विघ्नहर कारखान्यावर येत आहेत. सध्या आपण राजकीय वातावरण पाहता सत्यशील शेरकर शरद पवारांच्या गटाचे विधानसभेचे उमेदवार ठरू शकतायत. सत्यशील शेरकर जुन्नरचे आमदार झालेले तुम्हाला आवडेल?
आता आमदार होतील काय शरद आपल्या अं, सत्यशील दादा, ते शेवटी अं, काळाच्या अं, गुहेत ते लपलं उत्तर लपलेलं आहे. शेवटी जनता जनार्दन आहे. जनता
सत्यशील शेरकर आमदार झालेले तुम्हाला आवडेल का? एक शेतकरी म्हणून माझा असा प्लेन प्रश्न होता. लोक निवडतील नाही निवडतील, अशा त्याला निवडतील का सोनवणेंना का पुन्हा बेनकेंनाच आमदार करतील, हा भाग वेगळा आहे. पण सत्यशील शेरकर आमदार झालेले तुम्हाला आवडेल का?
दादांना सत्यशील दादा हे माझे त्यांचे फार पूर्वीपासून जे मैत्री संबंध आहेत. जसं विघ्नहर कारखान्याचे चेअरमन स्वपन शेठ होते, मध्यंतरी ते आजारी पडले. आजारी पडल्यानंतर सत्यशील दादांवरती <clears throat> वडिलांचे पितृछत्र क्षेत्र हरपलं. मग त्यावेळेसला जुन्नर तालुक्यातील तमाम त्यांचे जे मित्र होते, जे सहकारी होते, नव्याने जे काही मित्र जोडले होते, त्या मित्र परिवारामध्ये महेश शेळके सुद्धा होता. दादा त्यावेळेसला मला वाटतं तज्ज्ञ संचालक झाले, त्यांचं अभिनंदन करणार पहिला महेश शेळके.
दादा त्यानंतर प्रादेशिक कृषी उत्पन्न बाजार समिती अजितदादांनी सांत्वन करायला त्यांच्या घरी आले होते, वडिलांचं सांत्वन करायला घरी आले होते. त्यावेळेसला कृषी उत्पन्न पुण्याच्या बाजार समितीतून सुद्धा सत्यशील दादांना घेतलं होतं. त्यावेळेसला त्यांचं अभिनंदन करायला महेश शेळके गेला होता. म्हणजे सत्यशील दादांची मैत्री ही काही लपून छपून नाही, ही उघडपणे मैत्री आहे.
माझ्या प्रश्नाचं उत्तर थेट का देत नाही?
निश्चितपणे दादा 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 जर त्यांना जर आमदार होणार असतील तर आमच्या त्यांना शुभेच्छा आहेत, आनंद आहे याच्यामध्ये.
सत्यशील शेरकरांना दोन हजार चोवीस साठी राजकीय काय शुभेच्छा?
दादांचा वाढदिवस आहे, दादांचं सत्यशील दादांचं काम माझ्यासह आपण सर्वजण जाणताय का जुन्नर तालुक्यातली संपूर्ण जुन्नर आंबेगावातली जनता त्यांना सामाजिक, शैक्षणिक, राजकीय, कला, क्रीडा या क्षेत्रामध्ये त्यांचं काम निश्चितपणानं वाखणण्याजोगं आहे. दादा एक मितभाषी आहेत, म्हणजे सत्यशील दादा मितभाषी आहेत. ते शक्यतो कोणाला नाराज करत नाहीत, शक्यतो नाराज कोणाला करत नाहीत. जर एखादा नाराज जर झाला तर त्याला जवळ बोलून घेतात, काय माझी चूक आहे. म्हणजे सत्यशील दादाचा हा स्वभाव मी एकदम फार जवळून बघितलेला आहे की ते एखाद्या जवळ बोलून घेतात, बाबा माझी काय चूक आहे. म्हणजे सत्यशील दादा असं विचारणारा मी पहिला माणूस बघितलाय राजकारणामध्ये का माझी काय चूक आहे ह्या गोष्टीमध्ये, मी काय चूक सुधारली पाहिजे, असं सत्यशील दादांचं स्वभाव या निमित्ताने आहे. त्यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देत असताना लाभावे लाभावे दीर्घायू, धन्य सत्यशील दादा, हॅपी बर्थडे टू you. मी माझ्या धनगोडी ग्रामपंचायतच्या वतीनं जुन्नर तालुका शिवसेना परिवार, शिवसेनेचे डायनामिक खासदार शिवाजीराव आढळराव पाटील, शिवसेनेचे नेते, या जिल्ह्याचे जिल्हा प्रमुख माजी आमदार शरददादा सोनवणे यांच्या वतीनं दादांच्या दीर्घायुष्यासाठी मी शुभेच्छा व्यक्त करतो. शेवटी राजकारणामध्ये कोणाच्या नशिबात काय लिहिलंय
शेरकरांची अशी सोंगटी लागू शकते आमदारकीची?
पण त्यासाठी मी हो का सर, त्यासाठी त्यांना पक्षप्रवेश करावा लागेल.
राजकारणामध्ये कुठलीही गोष्ट अशक्य नाही. सत्यशील शेरकर यांच्या वाढदिवसाच्या पूर्वसंध्येला या दोघांच्याही आपण प्रतिक्रिया जाणून घेतलेल्या आहेत. सत्यशील शेरकर आमदार झाले तर आम्हालाही आवडेल असंही ते म्हणालेले आहेत, परंतु त्यांनी त्यांची स्वतंत्रपणे मतं मांडलेली आहेत. पाहूया भविष्यकाळामध्ये जुन्नरच्या जनतेच्या मनामध्ये काय आहे आणि सत्यशील शेरकर यांना जर आमदार व्हायचं असेल तर जुन्नरची जनता दोन हजार चोवीसला आमदार करण्यासाठी सगळी मंडळी एकत्र येत आहेत का आणि महेश आणि गावडेंसारखे मित्र मदत करण्यासाठी शेजारचे गावचे म्हणून साथ देत आहेत का? सुरेश वाणी, विघ्नहर टाइम्स, धनगरवाडी.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या.
शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच विघ्नहर टाइम्स. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.